आज आपण गोल्डन मॅन अशी ओळख असलेले dadus उर्फ संतोष चौधरी यांच्याबद्दल जाणून घेत आहोत. मराठी बिग बॉसचं बिगुल वाजलं आणि एक से एक स्पर्धकांची दमदार एंट्री झाली. अनेक ओळखीचे चेहरे आपल्याला नव्याने भेटले. कुणी अभिनेता, कुणी कीर्तनकार, कुणी आंदोलनकर्ते तर कुणी गायक. पण या सगळ्यांमध्ये एक असा चेहरा होता जो गायकही आहे, अभिनेताही आहे, जो परफेक्ट एंटरटेनरसुद्धा आहे. त्याचा रुबाब, त्याची स्टाईल, त्याची लोकगीतं या सगळ्यामुळे त्याने आपला चाहता वर्ग निर्माण केलेला आहे. Bigg Boss Marathi तीन sprdhak गायक संतोष चौधरी उर्फ dadus यांची गोष्टच वेगळी. बिग बॉसच्या घरात आल्यापासून त्यांनी त्यांच्या शांत स्वभावाने आणि हसऱ्या चेहऱ्याने इतरांची मनं जिंकून घेतली. प्रत्यक्षात dadus इतके शांत नाही आहेत बरं का. चला तर जाणून घेऊया त्यांच्याविषयी थोडक्यात. त्यांचं कुटुंब, त्यांचं आजवरचं कलाक्षेत्रातील योगदान आणि मुख्य म्हणजे बिग बॉसच्या घरातील खेळ. संतोष चौधरी उर्फ dadus मूळचे भिवंडीचे. dadus यांचा जन्म दहा फेब्रुवारी एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर रोजी पुण्यामध्ये झाला. त्यांचं प्राथमिक शिक्षण न्यू इंग्लिश स्कूल thane आणि शारदा मंदिर हायस्कूल कल्याण येथून पूर्ण झालं. महाविद्यालयीन शिक्षण युनिव्हर्सिटीमधून पूर्ण केलं. dadus यांचे वडील लोकगीतांचे विविध कार्यक्रम सादर करायचे. आगरी भाषा, कोळी गीतांची परंपरा याचं बाळकडू त्यांना आपल्या वडिलांकडूनच मिळालं. कोळी समाजाचे कार्यक्रम अगदी उत्साहात होतात. मग प्रत्येक सणाच्या जागरण गोंधळापासून ते लग्नातल्या हळदीपर्यंत अशा प्रत्येक ठिकाणी त्यांनी बाबांना आपली गाणी, कला, नाचणे या सगळ्या माध्यमातून सादर करताना पाहिलं. मग काय, लहानपणापासून त्यांनी वेगवेगळ्या कार्यक्रमांमधून लोकगीतांचं सादरीकरण केलं. हळूहळू त्यांना त्यांच्या पारंपरिक गाण्यांमुळे ओळख मिळाली. dadus यांनी अनेक आगरी आणि कोळी गीते गायली आहेत. गाण्यावर त्यांचं खूप प्रेम आहे. गाणे सहज सुचण्यापासून त्या हटके स्टाईलने सादर करताना ते आपल्याला दिसतात. तसेच त्यांच्या C D D V D देखील उपलब्ध आहेत. dadus यांचा प्रेमविवाह. त्यांच्या घरी त्यांची पत्नी योगिता, मुलगा आणि दोन मुली आहेत. त्यांचे त्यांच्या कुटुंबावर खूप प्रेम आहे. dadus साईबाबांचे भक्त आहेत. संतोष चौधरी यांना स्टायलिश राहायला आवडतं. त्यांना सोन्याच्या दागिन्यांची खूप आवड आहे, म्हणून त्यांना गोल्डन मॅन अशी ओळख मिळाली. स्टायलिश गॉगल, अंगावर सोनं, रंगीत कपडे अशा वेशभूषेत चार चौघांमध्ये ते वावरत असतात. म्हणून त्यांना मराठीतले बप्पी लहरी असं सुद्धा म्हणतात. त्यांना मोठमोठ्या लविश गाड्यांची खूप हौस आहे. उडत्या चालीवरची मनोरंजन करणारी अशी त्यांची गाणी असतात. त्यांनी मराठी मालिका छोटी मालकीण यामध्ये रेवाची हळद हे गाणं परफॉर्म करताना छोट्या पडद्यावर पदार्पण केलं होतं. तसंच त्यांनी सध्या चालू असलेली मालिका गोष्ट प्रेमाची या कार्यक्रमात सुद्धा मुक्ता आणि सागर यांच्या हळदीमध्ये गाणं परफॉर्म केलेलं आहे. तसेच एकदम कडक या रियालिटी शोमध्ये सुद्धा त्यांनी आपल्या परफॉर्मन्सने चार चांद लावले. लोकप्रिय गायक म्हणून ओळखले जाणारे dadus त्यांचा स्वभाव आक्रमक आहे. त्यामुळे अनेक वादग्रस्त प्रकरणांमुळे ते चर्चेत असतात. वीज चोरी केल्याप्रकरणी त्यांना अटक झाली होती. आक्रमक स्वभावाच्या dadus यांना कायम चर्चेत राहायला आवडतं. बिग बॉस म्हटलं की स्पर्धकांचं मनोरंजन करण्याबरोबरच खिलाडू वृत्ती गरजेची असेल तिथे आक्रमक होणं अपेक्षित असतं. dadus बिग बॉसच्या घरात येणार म्हटल्यावर त्यांच्या घरच्यांनी जय्यत तयारी केली. सगळ्यात महत्त्वाचं, dadus यांनी घरच्यांकडून घरकाम आणि बायकोकडून स्वयंपाक शिकून घेतला. अगदी गरीब कुटुंबातून आले असले तरी चौधरी यांनी आपल्या कष्टातून, मेहनतीतून आपलं स्वतःचं विश्व निर्माण केलेलं आहे.
शांत स्वभावाचे dadus आपण बिग बॉसमध्ये पाहिले. तुम्ही घरी काय आहात यापेक्षा कसे वागता यावर तुमचं यश अवलंबून असतं, हे dadus यांचं म्हणणं आहे आणि ते त्यांनी आपल्या पहिल्या टास्कमधून दाखवून दिलं. dadus नेहमी कुठल्या ना कुठल्या कारणाने चर्चेत असतात. मुंबईतील शिवडी इथं एका हळदीच्या कार्यक्रमात संतोष चौधरी यांनी हवेत गोळीबार केल्याचं समोर आलं. संगीतकार सचिनच्या लग्नाच्या हळदीला दादूसचा ऑर्केस्ट्रा ठेवण्यात आला होता. हळदीच्या कार्यक्रमात दादूसची गाणी खूप रंगली होती. हळदीचा कार्यक्रम ऐन भरात असताना दादूसनं त्यांच्या खिशातून बंदूक काढून हवेत गोळीबार केला. हा व्हिडिओ प्रचंड व्हायरल झाला होता आणि त्या प्रकरणी त्यांची चौकशीसुद्धा करण्यात आली होती. त्यांचं सोन्याबद्दलचं प्रेम पाहून चाहत्यांनी त्यांना गोल्डन मॅन असं नाव दिलेलं आहे. आगरी कोळी संगीताचा बादशाह dadus म्हणून संतोष यांची ओळख आहे. संतोष यांच्या पत्नीचं नाव yogita chudhari आहे. योगिता सोशल मीडियावर प्रचंड सक्रिय असतात. dadus यांच्या पत्नी योगिता ह्या देखील कोणत्याही अभिनेत्रीपेक्षा कमी नाही आहेत. योगिता यांच्या फोटोंवर चाहत्यांकडून लाईक्स आणि कमेंटचा वर्षाव होताना दिसत असतो. संतोष चौधरी यांनी आपल्या गायनाची सुरुवात कुणाल म्युझिक कंपनीच्या koli git आणि लोकगीते या म्युझिक अल्बममधून केली. dadus आला हळदी हा त्यांचा पहिला मोठा हिट गाण्यांचा अल्बम होता. त्यानंतर त्यांनी अनेक हिट लोकगीते, कोळीगीते गायली. Bigg Boss सीझन थ्री या स्पर्धेमध्ये त्यांनी सहभाग घेतल्यामुळे त्यांना प्रचंड लोकप्रियता मिळाली. संतोष चौधरी उर्फ dadus यांना पुढील वाटचालीस असंख्य शुभेच्छा.